दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप या गावांमध्ये असणारी श्री गणेश फायनान्स आणि संत सेवालाल निधी लिमिटेड नावाने पतसंस्था गेल्या कित्येक वर्षापासून सुरू होती. यामध्ये आजूबाजूच्या गावातील तसेच शहरातील लोकांनी यामध्ये गुंतवणूक केली होती. मागील काही वर्षात ठेवीदार पतसंस्थेकडे गेले असता ते बंद असल्याचे दिसून आले. यावरून लोकांना संशय आल्याने त्यांनी तक्रार दाखल केली असता या पतसंस्थेतील लोकांनी आभार केल्याचे निदर्शनास आले. यावरून लोकांनी तक्रार दाखल केली असता 3 आरोपीला अटक करण्यात आली.
माझं नाव शिलवंत धोंडाप्पा राऊतराव, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर. आम्ही गेले 1.5 वर्ष झालं SP साहेबाकडे येतो आहे. आमचा एक गुन्हा आहे, संत सेवालाल निधी आणि गणेश फायनान्स या कंपनीमध्ये आम्ही ठेवी ठेवल्या होत्या. हे आम्ही जे काही खेडेगावातले लोक आहेत, दक्षिण सोलापूरचे लोक आहेत, सिटीचे आहेत, आम्ही जवळपास एक 9.5 कोटीचा सध्या गुन्हा दाखल आहे सिटी आणि ग्रामीण दोन्हीमध्ये. तर ह्यामध्ये टोटल 9 आरोपी आहेत. त्यामधले 4 आरोपी जेलमध्ये आहेत आणि 4 आरोपी फरार आहेत. एका आरोपीला इंटरिम बेल मिळालेली आहे. पण इतर जे 4 आरोपी लेडीज आहेत ते चारही आरोपीला अजूनपर्यंत पोलीस प्रशासन पकडलेलं नाही आणि वारंवार आमच्या चक्रा आहेत, वारंवार आमचे हेलपाटे आहेत. साहेब तपास चालू आहे हे वारंवार आम्हाला सांगतात, परंतु आमचं समाधान होत नाही आणि आमचं जे पैसे जे अडकलेले आहेत ते पैसे मिळायचं कुठल्या प्रकारचा शोध दिसत नाही आम्हाला. प्रशासन कुठेतरी कमी पडतो आहे आणि आमचं लग्न थांबलेलं आहे, घराचे कामं थांबलेले आहेत, दवाखान्याचे कामं थांबलेले आहेत. जे पैशानं जे आर्थिक व्यवहार होणार आहे ते सर्व कामं आमचे पेंडिंग पडलेले आहेत. आम्हाला आशा होती की पोलीस प्रशासन असो किंवा न्यायाधीश असेल, आता एका दोघाला बेल पण मिळालेले आहे. कुठंतरी प्रशासन कमी पडतोय आणि त्या लोकांना बेल होत आहे. आमच्या पैशाने ते पैसे भरून भरून बेल घेत आहेत. हायकोर्टाला जातात, सेशन कोर्टाला जातात, पैसे मुबलक प्रमाणात त्यांच्याकडे आहे, ते भरतात आणि बाहेर पडतात. आमच्या पैशाचं काय साहेब, आमचे पैसे देत नाहीत आणि आमचे पैसे मिळायचं कुठं आम्हाला हे दिसत नाही, सोर्स दिसत नाही. आणि गोरगरीब लोकांचे, शेतकरी मजुरांचे एकदम कष्ट करून लोक त्या ठिकाणी विश्वासाने पैसा ठेवलेले आहेत. जवळपास 14 ते 15 महिने झाले, 4 लेडीज बाई आपल्याला अटक होत नाहीत. हे आम्हाला कुठंतरी खंत वाटतं. ह्या प्रशासनावर आम्हाला कुठंतरी आणि ह्याच्यामध्ये घटनामध्ये एक असं झालेलं आहे, आम्हाला फसवणूक असं केलेली आहे. ऑनलाईन कुठल्याही सुविधा ठेवलेल्या नाहीत. कॅश टू कॅश यावर घेत होते, 2% व्याजदर सर आम्हाला घरी आणून देत होते. तर ह्यामुळं ऑनलाईन कुठं पण कागदपत्र ह्या ठिकाणी नाहीत. ते पोलीस प्रशासन आम्हाला विचारतात, तुम्ही ऑनलाईन दिलं आहे का, चेक दिलं आहे का. काही प्रमाणात थोडे 10-20% लोकं दिलेले आहेत, परंतु 99%, 90% लोकं जवळपास सर्व कॅश टू कॅश यावर केले आहेत. आणि जे 4 आरोपी आहेत त्यांच्याकडे हे कॅश आहे आणि ते पैशाचे विल्हेवाट लावत आहेत सर्वीकडे इकडे तिकडे फिरून. आणि त्यामुळं आम्हाला त्यांना 4 जणांना अटक करा म्हणून आम्ही वारंवार आमदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, SP साहेबाला दिलेलं आहे, CP साहेबाला दिलेलं आहे, जवळपास गृह खात्यापर्यंत पण मी अर्ज केलेला आहे. परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं मला समाधान मिळालं नाही आणि आमचे पैसे मिळण्याचं कुठल्याही प्रकारचं शोध दिसलेलं नाही.
एकूण किती ठेवीदार आहेत तुमचे?
आमचे सिटीमध्ये 100 ठेवीदार आहेत आणि ग्रामीणमध्ये 200 ठेवीदार आहेत, असं एकूण 300 ठेवीदार आहेत सध्या.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.